जाफराबाद तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं आज एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला आणि त्यामध्ये सहभागी होण्याची संधी या निमित्तानं मला आज मिळाली. जाफराबाद शहरातील ज्येष्ठ पत्रकार मोहनरावजी मुळे यांच्या संकल्पनेतनं पत्रकार दिनाच्या दिवशी सिद्धहस्त लेखणी ज्यांनी आपण स्वतःला सिद्ध केलेलं आहे अशा एका पत्रकाराला दरवर्षी त्यांचा सत्कार करायचा हा मानस त्यांनी व्यक्त केला आणि त्याची अंमलबजावणी आजच्या दिवशी झाली. आज या पहिल्याच दिवशी श्रीयुत लोणकर, टेंभुर्णी येथील पत्रकार, जाफराबाद येथील पत्रकार यांना हा पुरस्कार या निमित्तानं देण्यात आला. पुरस्कार देण्यासाठी तालुक्याच्या दंडाधिकारी सारिकाताई भागवत भगत आणि जाफराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रतापजी इंगळे या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत खेळीमेळीच्या आणि ओलाव्याच्या वातावरणामध्ये हा सोहळा, दिमागदार सोहळा पार पडला आणि सर्व पत्रकार बंधूंनी समाजाप्रती आपण कटिबद्ध राहून कार्य करण्याचं आणि बाळशास्त्री जांभेकर यांनी जे व्रत आपल्याला घालून दिलेलं आहे त्या व्रतानुसार आचरण करून तालुक्याच्या प्रगतीसाठी माझ्या लेखणीचा कसा उपयोग करता येईल यासंबंधीची मनोगत व्यक्त केली. श्रीयुत मोहनराव मुळे आणि नवनिर्वाचित पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री मुकेश भारद्वाज त्यांचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यासाठी अत्यंत परिश्रमपूर्वक या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणला. त्या सर्वांचे आणि तालुक्यातील पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांच्याप्रती समाजाकडून ऋण व्यक्त करतो.
सर, आजच्या दिवशी पत्रकारांनी काय बदल करून घ्यावा स्वतःमध्ये असं आपल्याला वाटतंय?
पत्रकारांची ही जी आहे कटिबद्ध शब्द मी यासाठीच वापरला आहे साहेब. कटी म्हणजे आपण कंबर म्हणतो आणि कमरेखाली जी काही तुम्हाला आ हे असते, आमिष दाखवली जातात, त्या आमिषाला बळी न पडता आपण फक्त समाजसेवेचं व्रत म्हणून हे स्वीकारलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये पत्रकारितेचं जे पीत पत्रकारिता होते आहे त्यामध्ये आपण नसावं, कारण बाळशास्त्री जांभेकरांचं आयुष्य अवघं चौतीस वर्षाचं होतं. त्या काळामध्ये आणि जसं म्हटलं तसं द्विभाषिक एकाच वृत्तपत्रामध्ये पत्र काढणं, स्वतःला अपडेट ठेवणं आणि केवळ राजकीय टोलवाटोलवी, शासकीय टोलवाटोलवी न करता सामाजिक प्रगती साधण्यासाठी आणि समाजाचं उत्थान होण्यासाठी सर्वसमावेशक असं काय करता येईल हे लिखाण आपल्या वृत्तपत्रामधनं पत्रकारांनी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद.